हॅलो फ्रेंड्स, नमस्कार and welcome back to my YouTube channel. I hope माझ्या तसे तुम्ही सर्वही विठुरायाच्या कृपेने अगदी मजेत असाल. आजच्या या दिवसाची खरंच मी खूप दिवसांपासून वाट बघत होती, कारण मग पुण्यात आल्यापासून एकदा तरी देहू किंवा आळंदीला जावं अशी माझी खूप इच्छा होती, पण योग काही येत नव्हता.
ती पण
परंतु फायनली तो आज आला. खरं तर रविवारचा दिवस होता आणि मग आम्हाला याची आयडिया होतीच की आज भाविकांची आळंदीला प्रचंड अशी गर्दी असणार, म्हणून मग पहाटे सकाळी लवकर उठून साडेसहापर्यंत सर्व आवरून मग आम्ही सातच्या सुमारास आळंदीची बस पकडली.
खरंच नारे ली
सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्हाला जास्त काही ट्रॅफिक लागलं नाही, त्यामुळे मग अवघ्या अर्ध्या तासामध्ये आम्ही श्री क्षेत्र अलंकापुरी म्हणजेच आळंदी येथे पोहोचलो.
आलो.
आळंदीच्या पावनभूमीत पाय ठेवताच खरं तर ना मला प्रत्यक्षात असंच वाटत होतं की मी विठुरायाच्या पंढरपुरामध्येच आले की काय. पुणे स्टेशनवरून आळंदी दर्शनासाठी ज्या बसेस निघतात, म्हणजेच ज्या पी एम पी एलच्या बसेस निघतात त्याच बसने आम्ही इथे आलो होतो. तर मग आम्ही येरवड्यावरून एकशे एक्कावन्न नंबरची बस पकडली होती आळंदीला येण्यासाठी. खरं सांगायचं झालं तर याआधीही आम्ही आळंदी क्षेत्राला भेट दिली होती, परंतु असं समजा की ती एक फक्त भेट होती ट्रिप निमित्त. त्या भेटीमागे काही भावार्थ होता की नाही आता हे मला पण नाही आठवत, परंतु आताची ही फक्त भेट नसून त्यामागे खूप मोठा भावार्थ दडलेला आहे.
आहे.
माऊलींच्या दर्शनाची मनाला लागलेली हुरहुर दडलेली आहे. म्हणजे बघा ना, आता जेव्हा आपण एखाद्या संत महात्म्याच्या तीर्थक्षेत्राला भेट देतो, परंतु त्या तीर्थक्षेत्राला जर भेट देताना त्या संतांच्या कार्याविषयी जर आपल्याला थोडीफारही माहिती नसेल तर मग त्या तीर्थक्षेत्राला भेट देणं म्हणजे काहीच अर्थ नाहीये.
आहे.
आणि मग संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्याविषयी बोलायचं झालं तर मला तरी असंच वाटतं की आपण लहानपणापासून यांचं चरित्र जगत आलो.
आलोय.
बघा ना, जेव्हा कधीही आपण हे ऐकतो, श्री पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, म्हणजे बघा ना, फक्त ऐकलं तरी अंगावर कसे लगेच शहारे येतात ना. मग याचा अर्थ हेच तर आहे की आपल्या तनामनात कुठेतरी कुठेतरी अंशरूपाने का असेना आपल्या संत रूपांचं, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांचं अस्तित्व आहे. आणि मग नंतर बसमधून उतरल्यानंतर श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधीच्या मार्गाने जाताना आम्हाला श्री छत्रपती स- शिवाजी महाराजांचं देखील दर्शन झालं. खरं तर एवढ्या सगळ्या थोर विभूतींना ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर खरंच खूप हेवा वाटतो ना. हे सगळे थोर पुरुष आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले.
तर
मग ते फक्त जन्मालाच नाही आले, तर मग त्यांच्या थोर कार्याने, त्यांच्या त्यागाने आपल्या महाराष्ट्र भूमीला संतांची भूमी म्हणून सर्वजण ओळखले जाऊ लागले.
क्यूट क्यूट
हा, छोट्या मुलांच्या घे.
पण छान छान.
त्यांनी पाय ठेवल्या पाहिजेत पण. बघू, मला आठवण करा ते घ्यायला छोट्या मुलांच्या बघायला. आली तशी मी
तू तर एकदम आता
मी रिकाम जाणार.
पहिले दर्शन घेऊया, मग मग आता तिकडे लाईन लागली ना मग सगळं.
हा, तिथे ना दर्शनाला आज रविवार, तर आज गर्दी असणारच आहे.
हो. इथे मंदिर कुठे आपल्याला काय?
चल चालत राहायचं, सगळ्यांच्या मागे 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 चालत राहायचं, आपल्याला मंदिर मिळेल. इथे आपण चुकणार नाही पण. <laughs> पण किती सकाळी सकाळी सगळे बघ ना, म्हणजे एवढं सकाळी सकाळी सगळं चालू झालंय, सगळे दर्शनाला आलेत वारकरी, सगळे चहा पित
हॅलो, आळंदीला आलोय. हम्म, ठेवा. ताई आमची घेणार आहे सर.
सगळे, जय हरी जय हरी करत चालत.
ताई आमची घेणार आहे सगळं.
<laughs> ए गजरा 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 घेऊया तेव्हा मी घेते.
कुठे गेलं? हा घे, गजरा घालून फोटो काढू.
हा थांब मी घेते.
त्यांच्याकडे स्कॅनर असेल का तर बघूया.
अरे पण त्यांच्याकडे स्कॅनर नसेल ना. अरे वा, छान दिसतोय. <laughs> छान दिसतोय. चल
चप्पल कुठे ठेवायचं? त्यांच्याकडे ठेवू शकतोय का आपण?
ते आधी नाही, असंच आपला ते आधी घ्यावं लागेल. <laughs> काय ते ताट,
ठीक आहे का? काय घेणार आहे?
पूजेचं ताट आधी घ्यावं लागेल. मग चप्पल कुठे तिकडेच सोडावी लागेल, नाहीतर मग हे बाई इथे सोडल्यात कशा,
हम्म.
नाहीतर इथे आपल्याला चप्पल सोडावी लागेल. बापरे, एवढं सकाळी सकाळी एवढी गर्दी. अरे पण हे लावलंय कुठे ह्या लोकांनी? मला पण असं लावायचंय.
काय लावायचं?
हे प्रवेशद्वार आहे वाटते ना, प्रवेशद्वारच्या इथे आलो आपण.
हा हा.
एकच मिनिट हा. कुठे एक ते बघ तिथे ते स्मरण लावतात. चल तिकडे ते स्मरण लावतात ते. जा तू आधी लाव, तुला घेते मग तुम्हाला.
हे बिचारी चप्पल घेऊन आलं.
इकडे बघ, वाव छान दिसते. <laughs>
ते नको आहे. मग एवढं नको आहे. हे एवढं नाही मिळत काय? हार हार
एक आहे, नंतर आपण हे करू.
पैसे देतो आल्यावर.
एक मिनिट, एकच मिनिट हा. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी. चल, जय सद्गुरू. आता मग श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या श्री संजीवन समाधीकडे जाताना सुरुवातीलाच आपल्याला श्री गुरु हैबतराव बाबा पायरी दिसते. श्री गुरु हैबतराव हे संत ज्ञानेश्वरांचे परमभक्त होते.
ते
आता मग मी कीर्तनामध्ये ऐकलं होतं की श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे जे आईवडील होते श्री विठ्ठलपंत कुलकर्णी आणि श्री रुक्मिणी माता या दोघांच्याही पोटी साक्षात देव जन्माला येणार आहे असं सांगण्यात आलं होतं.
ते त
काय तो दुर्मिळ योग असेल बघा ना, साक्षात देवाच्याच पोटी देव जन्माला येणार आणि मग ते एक नाही दोन नाही तर साक्षात चार चार देव जन्माला येणार. काय त्या आईवडिलांची पुण्याई असेल ना.
ना
अर्थातच ते दोघेही कोणी साधे स्त्री पुरुष नसून साक्षात देवाचंच रूप होते. म्हणूनच तर मग त्यांच्या पोटी श्री संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताई आणि मग संत सोपान या चार देवांनी जन्म घेतला. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती आणि मग जोपर्यंत मीपणाच्या अहंकारातून मानव सुटत नाही, निवृत्त होत नाही, तोपर्यंत त्याला ज्ञानाची प्राप्ती नाही.
ती नाही.
म्हणून मग दुसरे ज्ञानेश्वर. आणि मग जेव्हा ज्ञान प्राप्त होतं तेव्हा मग आपलं जीवन किती चांगल्या मार्गाने जातं ना, म्हणून मग तिसरे सोपान. शेवटी मग जीवन जेव्हा चांगल्या मार्गाने जातं तेव्हा मग आपल्या आत्म्यालाही मोक्ष मिळतो, आपला आत्मा मुक्त होतो आणि म्हणून मग शेवटी मुक्ताई. कीर्तनामध्ये तर मी असंच ऐकलं होतं की निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई ही फक्त चार नावं नसून या मानवी मनाच्या चार अवस्था आहेत. ज्ञानदेव तुकाराम. तुका
माझा मोबाईल ठेवते आता काढतेस.
आदिशक्ती मुक्ताई मंदिर, मुक्ताईच मंदिर. इथे पण काहीतरी आहे. हे आहे माऊली अन्नपूर्णा. मला वाटतं जेव्हा आषाढी एकादशी असते ना त्यावेळेस सगळं सेक्शन बनवलेलं आहे वारीकडे जाण्याचं, भोजन प्रसादाकडे. बर्फ खातात ते बर्फ आहे. असं घे. पिंपळाचं झाड आहे ना.
हे सर्व इथे शांतता असं नामस्मरण करत बसतात ना.
ते आपलं बाहेर दिसते समाज.
अरे हा ना, बाहेर सीसीटीव्ही मध्ये दिसते. तेवढं एक चांगलं केलंय ना,
हम्म. ते सगळ्याच मंदिरात तसं असतंय.
कारण तिथे काय, हा हा बरोबर, हा ना,
तुळजापूरला पण आम्ही गेलो तिथं पण अं, देवीचं आतलं
भारी आहे ना, असं जास्त चांगलं दर्शन होतंय समाधीचं. <laughs>
कशी आहे का?
बघ ना किती गर्दी आहे, एवढं सकाळी सकाळी आलोय आपण तरी पण किती गर्दी आहे.
त्यांचं काम चांगलं आहे ना, त्यांना तर तिथंच बसायला भेटेल.
हा, पण दोन मिनिटं डोकं ठेवून शांतपणे नामस्मरण म्हणजे असं देवाचं हे करायला मिळत नाही ना त्यांना पण.
भारी आहे.
पण आलेलं ते लोक दर्शन घेत असतील. <laughs> समाधी म्हणा, म्हणजे प्रत्यक्षात संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथे समाधी घेतली आहे. कसं ना जागा
पिंपळाचे झाड आहेत यार.
मस्त वाटते, प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. इथे पण प्रदक्षिणा मारतात. इकडे काय आहे? सुवर्ण पिंपळ श्री संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मातोश्रींनी सव्वा लक्ष प्रदक्षिणा घातल्या, तोच हा प्राचीन सुवर्ण पिंपळ. बापरे, सव्वा लाख प्रदक्षिणा घातलेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मातोश्रींनी. तेव्हा सगळे ते प्रदक्षिणा घालतायत. सव्वा लाख प्रदक्षिणा. संत ज्ञानेश्वर सुवर्ण पिंपळ श्री संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मातोश्रींनी सव्वा लक्ष प्रदक्षिणा घातल्या, तोच हा प्राचीन सुवर्ण पिंपळ. बापरे, सव्वा लाख प्रदक्षिणा घातलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील श्री विठ्ठलपंत हे जेव्हा काशी क्षेत्र येथे जाऊन रामानंद महाराजांच्या येथे जेव्हा त्यांनी संसारापासून संन्यास घेतला होता, म्हणजे त्यावेळी त्यांनी त्यांची संपूर्ण अशी ओळख बदलून ते चैतन्य या नावाने तिथे राहू लागले.
आणि
मग त्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मातोश्री म्हणजेच श्री रुक्मिणी माता या दररोज त्यांच्या प्रतीक्षेमध्ये या पिंपळाला प्रदक्षिणा घालत. जे त्यांनी असा प्रणच केला होता की जोपर्यंत विठ्ठलपंत हे पुन्हा माघारी येत नाही तोपर्यंत ते नित्यनियमाने रोज जेवढा जमेल तेवढ्या या झाडाला प्रदक्षिणा घालतच राहणार. खरं तर हे सर्व मी एका कीर्तनामध्ये ऐकलं होतं.
वाव, इथे छान आहे ना दरवाजावरती पायऱ्या. काय घेते, काय घेतेस?
बघते माळा कशा कशाच्या आहेत.
ह्या माळा, स्मरणिका.
घ्यायला सगळं चांगलं चांगलं असतं, पण मी काय घेत बसत नाही नंतर.
तुम्ही ते महादेवाची पिंड.
सुवर्ण पिंपळ.
थांबा, मला वाचायचं तिथे काय तर लिहिलंय. मारुती मंदिर. बजे
काय घेते काय तिला? तिकडून हे तर जाऊन आले खाली.
डमरू ना
हम्म.
आम्ही घेतलं.
ताई आमची ब्लॉग ताई ब्लॉग करते.
अं? <laughs> बोलतील हे आजोबा विचार दर्शनाला आलेत.
आमची ताई नुसती फोटो काढूनच खरेदी करते.
<laughs> हा, काय घ्यायचं तरी ग? लहान. आपण आता नदीकडे चाललोय ना?
हम्म.
ते बी इथे हाय काय तरी संपूर्ण शुद्ध मराठी श्री ज्ञानेश्वरी. <laughs> हे लाटणं वगैरे मस्त आहेत ना, छोटी छोटी.
हम्म.
खलबत्ता
हम्म.
<laughs> छान आहेत ना छोटे छोटे.
हम्म.
हे अगरबत्ती कसं लावायचं बोलली?
हे
हा,
तिथं ठेवायची, तिथं अडकवायची, मग ती अशी राहते.
तर राहील तरी का?
तिथं ती काठी असते ना, त्याची स्टिक पाठीमागची, ती इथं अडकवायची इकडून, मग ती अशी पॅरलल राहते.
हा, अच्छा,
ते असं लावून ठेवायचं. आमच्या का कारमध्ये पण वगैरे ठेवायचं.
हा, घरी नाही करत ना अशी काय?
हे पण घरी नाही, माझ्या बहिणीने आणून ठेवले.
चल, नदीकडे आलो आपण. बघायचंय का? खाली चिखल आहे ना बाबा, पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे चिखल आहे. वाव, नदी किनारी आलो, किती मस्त वाटते ना.
आलो हो हो हो. अरे वा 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 वा, अरे वा वा, अरे वा वा वा.
नटरंग नको, आमचा आमच्या फोन मध्ये काढला तरी चालेल आम्हाला. <laughs> आपण सांगूया कोणाला तरी.
ती आमची फोटोग्राफरच आहे, घसरगुंडी इकडे.
एक एकच मिनिट. नाही जात नाही ग, जवळून कॅप्चर करते नदीला. श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समिती.
कर की.
किती छान वाटते. विठू माझा लेकूरवाळा. एकच मिनिट थांब ना, खाली जाऊया ना.
हा, पायऱ्या आहेत लांब लांब आहेत.
हा, नाही व्हिडिओ कॉल. <laughs> बोल बोलशील स्वतः पण पडेल आणि मला पण पाडेल. <laughs> किती मस्त अंघोळ करताय. सकाळचं वातावरणच किती सुंदर वाटते ना, प्रसन्नदायी एकदम असं. एकच मिनिट मी ना हे करते जरा.
आलाय राम देत का जाऊ का तिथे?
हा जा तू, देते.
पिशवी घे.
चप्पल काढून जा, पाय वगैरे घसरेला, सावकाश जा, फेमस होशील. <laughs> बापरे किती फटाफट गेली. मिनिट थांबा, व्हिडिओ फोटो काढते तुझा. किती छान वातावरण झाले बघ ना.
गाडी कुठं आणली यार ह्यांनी?
हा ना, अय्यो कसं घेऊन आले. इंद्रायणी नदी ना, काय तिथे लिहिले बघ इंद्रायणी.
कुठली इंद्रायणी? कुठं लिहिले?
तो लांब बोर्ड दिसतोय तिथे लिहिले इंद्रायणी.
हा हा,
इंद्रायणी नदीच्या काठी, इंद्रायणी नदीच्या काठी आले आपण. इथे समोर असं बोर्ड लावायला पाहिजे होता, इंद्रायणी नदी आहे. पुढे पुढे पुढे
ते छान असतं ना.
हम्म.
पोचायला लागले
<laughs>
या रूमवर नुसतं झोपा काढण्याच्या इकडे आलं तरी आणि निवांत फिरलं तरी भारी आहे ना.
हा मग प्रसन्न वाटतं का सकाळी सकाळी देवाच्या दारी?
इकडे इकडे जाऊ का? तिथे कोण नाहीये,
हा इथे कोणी नाही, चल सांभाळू ना आपण
पण ते कपडे आहेत ग.
त्या साईडून.
हा.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी.
आळंदीच्या चराचरामध्ये आपल्याला आपल्या माऊलींचं अस्तित्व, चैतन्य जाणवतं. आणि मग वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या इंद्रायणी नदीला आपण इंद्रायणी माता असं म्हणतो, तिची पूजा करतो, त्याच नदीमध्ये आपण कपडे वगैरे धुवून सर्व त्या नदीला दूषित करत आहोत.
तो शासन
किंवा इतर कोणाला दोष देण्याऐवजी आपण आपल्यातच बदल करून या सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कारण ही तीच इंद्रायणी माता आहे जिने कधी काळी तुकाराम महाराजांच्या बुडवलेल्या गाथांना तारलं होतं, गाथांना आहे तसं वर आणलं होतं.
पाहिजे. गात.
I hope friends, तुम्हा सर्वांना माऊलींची आळंदी हा व्लॉग नक्की आवडला असेल. श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांची संजीवन समाधी आणि मग इंद्रायणी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाकडे निघालो आणि मग आमच्या दोघींनाही खूप कडकडून अशी भूक लागली होती. मग तिथे बाजूलाच आम्हाला एक छोटंसं हॉटेल दिसलं.
मग
माझ्यासाठी माझी फेवरेट झणझणीत अशी रस्सादार मिसळ ऑर्डर केली.
केली.
किती दिवसानंतर मी अशी पुणेरी स्टाईल झणझणीत मिसळ खाल्ली होती, जी की खरंच खूप खूप मस्त होती. आमचं मग आवरून झाल्यानंतर आम्ही मग पुन्हा तीच आळंदी टू पुणे स्टेशन ही बस पकडली आणि मग आम्ही आमच्या मार्गाने घरी निघालो.
इडली सांबार. मिसळ पाव नाही आवडत तुला?
I hope.
Friend, तुम्हा सर्वांना माऊलींची आळंदी हा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. सर्वांना माझ्याकडून रामकृष्ण हरी.